लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपा आणि मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार आमदार रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लातूर तालुक्यातील मौजे सारसा येथील असंख्य मुस्लिम बांधवांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. लातूर येथील भाजपाच्या संवाद कार्यालयात भाजपा नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या पक्ष कार्यक्रमास भाजपाचे किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष विक्रम काका शिंदे, पंचायत राज सेलचे जिल्हा संयोजक नवनाथ भोसले, रेणापूरचे प्रथम नगराध्यक्ष अभिषेक आकणगिरे, भाजपाचे रेणापूर तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट दशरथ सरवदे, लातूर तालुका अध्यक्ष बन्सी भिसे, कारसा येथील चेअरमन शरद शिंदे, सय्यद लाला यांच्यासह इतर अनेकांची उपस्थिती होती. भाजपाचे नेते आमदार रमेश अप्पा कराड यांच्या हस्ते लातूर तालुक्यातील मौजे सारसा येथील इस्माईल पठाण, समीर सय्यद, अख्तर पठाण, किस्मत पठाण यांच्यासह अनेकांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार कराड यांनी त्यांचे स्वागत केले. कोणाच्याही विश्वासाला तडा जाणार नाही असं सांगून लातूर ग्रामीण मतदारसंघात परिवर्तन 100% होणार आहे. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असून आपण सर्वांनी भाजपा महायुतीला मताधिक्य मिळावे यासाठी परिश्रम घ्यावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं. हिंदनामा न्यूजकरिता ब्युरो रिपोर्ट, लातूर.